श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाचा संगम ठरलेला कर्मवीर शंकरराव काळे साखर कारखाना कार्यस्थळावरील गणेश विसर्जन सोहळा यंदाही भव्यतेने पार पडला. शनिवारी कारखाना कार्यस्थळावरील गणेश चौकातून विसर्जन मिरवणुकीची सुरुवात झाली आणि परिसरात आनंद, श्रद्धा आणि ऐक्याचे वातावरण निर्माण झाले. या मिरवणुकीत कार्यकारी संचालक बोरनारे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संबळाच्या तालावर ठेका धरत मनमुराद आनंद लुटला. भक्तिभाव आणि उत्साहाचा संगम असलेल्या या मिरवणुकीत सर्वांनी एकदिलाने सहभाग नोंदवला. दरम्यान, सुरक्षा अधिकारी राजेश धुमाळ आणि कर्मचाऱ्यांनी काटेकोर बंदोबस्त ठेवत मिरवणुकीची संपूर्ण व्यवस्था सुरळीत आणि शिस्तबद्ध पार पाडली. गणेश उत्सव कमिटीच्या उत्कृष्ट नियोजनामुळे दहा दिवसांच्या या उत्सवाचे स्वरूप अधिकच आकर्षक झाले. मुलांसाठी विविध स्पर्धा, महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आणि सांस्कृतिक उपक्रमांचे आयोजन करून उत्सवाला बहुरंगी रूप देण्यात आले. दरम्यान, कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यस्थळावरील हा उत्सव फक्त धार्मिक वा सांस्कृतिक कार्यक्रम न ठरता कर्मचारी आणि व्यवस्थापन यांच्यातील एकात्मता, शिस्तबद्धता आणि सहकार्य यांचे प्रतीक ठरला. विसर्जन मिरवणुकीत उमटलेला उत्साह आणि भक्तिभावामुळे कारखाना परिसरात प्रेरणादायी व सकारात्मक वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी विशाल लोंढेसह मोबिन खान, MY NEWS, Suregaon, Kopargaon.